Muramba मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, अक्षय आता रमाला म्हणत असतो की रमा, मी घर सोडून चूक तर केलेली नाही ना, म्हणजेच तुझे जे हाल होत आहेत ते मला बघवत नाहीये. व त्यानंतर अक्षय रमाला म्हणत असतो की रमा, मला तर असं वाटतंय ना की मी तुला बंगला सोडून एका झोपडीत आणून ठेवलेलं आहे. त्यावर रमा अक्षयला म्हणते की पोटात काही नसलं ना की असे विचार येतात, त्यामुळे आधी पोटात काहीतरी घाला. आणि असं बोलून ती अक्षयला घास भरवते. अक्षय देखील रमाला घास भरवतो व त्यानंतर आता रमा ही अक्षयला म्हणत असते की तुम्ही कुठेही माझ्यासोबत असाल ना तर मला ही झोपडीसुद्धा महालासारखी वाटते. असं बोलून रमा आता अक्षयला आधार देऊ लागते. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.